आवाज माझा गेलाय, तुमचा? जय तुला जय शिवाजी. तुला सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की, भारत माता की, वंदे जय शिवाजी. सर्वात प्रथम सर्वात प्रथम आप आपण आपण सर्वात प्रथम ज्या अत्यंत पावन अशा भूमीत बसलोय, असं श्री समर्थ सद्गुरू सच्चिदानंद स्वामी महाराजांचं स्थान आपल्या बाजूलाच आहे. सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आजच्या आपल्या या रावेर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या या सभेच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक आदरणीय अरुण दादा, अरुण काका, आपल्या भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे निवडणूक प्रमुख आदरणीय नंदुभाऊ महाजन, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितींनी भरभरून आशीर्वाद मला दिलेत आणि आपण मला अत्यंत चांगल्या मताने निवडून दिलं आणि त्याला आ मागच्या पाच दिवसांनी एक वर्ष पूर्ण झालं आहे. या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना मनापासून वंदन करतो, नमन करतो. ज्या वेळेला वर्षभराची पूर्ती झाली त्यावेळेला अनेक वेळा विचार येत होते की आपण काय काम केलं, काय करतोय. इथे बसताना सगळ्यांना आठवण कशाची येते माहिती आहे? इथे काय असतं सकाळी? समोसा कोणाचा असतो? अशोक भाऊ समोसा. पहिला चर्चा करतो. पुढे गेलं की काय असतं? कचोरी कोणाची असते? नामदेव भाऊंची कचोरी. भेळ कोणाची असते? कोणाची भेळ असते? कैलास भाऊंची भेळ. आणि पुढे कटिंग चाय कोणाची असते? देवीदास भाऊंची कटिंग चहा. म्हणजे सहज इथून मी नेहमी येत असतो, त्यावेळी मी आल्यानंतर प्रत्येकाशी गप्पा करत असतो. असं वाटतं मी यशस्वी झालोय. हे करत असताना ज्याला विचार आणि विकास या विषयावरती आपण नेहमी बोलत असतो, ज्या विचाराने आपण निवडून आलोय, ज्या विचाराने हा संपूर्ण रावेरकरांनी शहर आपल्याला विश्वास विश्वास दाखवलाय, त्या विचाराला आम्ही कधीच विसरत नाही. पण सोबत विकास मात्र आम्ही करत असतो. तुम्हाला माहिती आहे, रावेर शहरामध्ये आज कधी नव्हे एवढी बावन्न कोटी रुपयाची सॉरी बेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे.
पुढच्या पंचवीस वर्षाचा विचार करून या पाणी पुरवठा योजनेला सुरुवात झाली आहे. अंमल पूर्ण झाली हे कधी होणार आहे? ज्या वेळेला आमच्या माता भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना घरामध्ये, माणसांना काही नाही ना, लाडक्या भावांना पाहिजे का, काळजी बहिणीच करतात. ज्या वेळेला आमच्या लाडक्या बहिणींना दररोज घरामध्ये पूर्ण वेळ पाणी मिळणार आहे, पूर्ण वेळ पाणी मिळणार आहे, त्यावेळेला खऱ्या योजनेचा फायदा होणार आहे. रावेर शहराच्या बाबतीमध्ये एक अत्यंत चांगल्या प्रकारचा विकासाची ब्लूप्रिंट मी करायचा प्रयत्न केला आहे. एक अत्यंत चांगली संकल्पना मी करतोय आणि त्या दृष्टीने आपण काम करतोय. आपल्याला माहिती आहे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, केंद्रामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊंचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे. आणि आता इथे आमदारी तुम्ही मला निवडून दिलंय, आता चौथा आपला नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. केंद्राचा निधी ज्याला रावेर नगरपालिकेपर्यंत पोहोचतो, हा बेचाळीस कोटी रुपयाचा निधी ज्यावेळेला रावेर नगरपालिकेपर्यंत पोहोचतो त्यावेळेला ह्या प्रकल्पाची चांगली अंमलबजावणी करण्याची जबाबदारी नगरपालिकेची असते. त्यामुळे रावेर नगरपालिकेने चांगल्या विचाराचे लोक असणं गरजेचं अत्यंत आहे, अत्यंत गरजेचं आहे. त्यावेळेला रावेर शहराचं एंट्रन्स चांगलं असलं पाहिजे. त्यासाठी ज्यावेळेला आपण मेन आपण ज्यावेळेला आपण अंकलेश्वर बऱ्हाणपूर रस्त्याने येतो, फैजपूर येतो, रावेरला निघतो, हे डिवायडर चांगले केले पाहिजेत, दोघं बाजूला स्ट्रीट लाईट असल्या पाहिजेत, हे जे बाहेर तार आपले जे दिसत आहेत हे तार आतमध्ये टाकले पाहिजेत. यासाठी आपण अंदाजे छप्पन्न लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि निवडणुकाच्या नंतर हा निधी सुरुवात होणार आहे. दुसरं माझ्या लक्षात असं आलं की ज्यावेळेला आपण टी पॉईंट आपण ज्यावेळी इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इथून आपण जोपर्यंत स्टेशनला जातो त्यापर्यंत रस्त्याला स्ट्रीट लाईट नाही आहेत, रस्ता मोठा आहे, माझा पुढचा आहे, यासाठी अंदाजे साठ लाख रुपयाचा निधी आपण यासाठी मंजूर केला, ते स्ट्रीट लाईट आपले थोड्या दिवसात बसणार आहेत. रावेर शहराचा एवढा विषय येतो कारण हद्दवाढ खूप झालेली आहे आणि हद्दवाढीमध्ये बरीच कामं आपल्याला करणे गरजेची आहेत. त्यावेळेला पाण्याचा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होणार आहे, त्याला भूमिगत गटारी या हद्दवाढीच्या परिसरात सुद्धा येणार आहेत. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे हे सगळं झालं तर आपले रोड सुद्धा बनणार आहेत. अंदाजे साडेचार ते पाच कोटी रुपयाचा निधी या रावेर शहरासाठी आपल्या रस्त्यांसाठी मंजूर झाला आहे. तुम्हाला शब्द देतो की पुढच्या दोन महिन्यामध्ये या सगळ्या कामांना सुरुवात होणार आहे. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय गिरीशभाऊ आलेले आहेत. माझी विनंती आपण सगळ्यांनी बसून घेतलं तर खूप बरं होईल.